अल्पवयीन मुलीवर मे महिन्यात सुट्टीसाठी नातेवाईकांकडे आल्यानंतर तासगाव तालुक्यातील एका गावात तसेच मुंबईला गेल्यानंतर मुंबई परिसरात नात्यातीलच एका अल्पवयीन तरुणाने बलात्कार केल्याची फिर्याद तासगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. संबंधित तरुणी गर्भवती राहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. अधिक तपास तासगाव पोलीस करीत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटना दोन ठिकाणी घडली. 13 मे 2025 रोजी पहाटे तासगाव तालुक्यातील एका गावात नातेवाईकांच्या घरी आणि 25 मे 2025 रोजी सकाळी मुंबईतील चुनाभट्टी परिसरातील राहत्या घरी अत्याचार झाल्याची फिर्याद देण्यात आली आहे. वैद्यकीय तपासणीनंतर पीडित मुलगी 15 आठवड्यांची गर्भवती असल्याचे उघडकीस आल्यानंतर या अत्याचाराची माहिती कुटुंबियांना कळाली होती. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 64(2) I, 65(1) तसेच पोक्सो कायदा 2012चे कलम 4, 6, 8, 10 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याची नोंद 21 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे हे करीत आहेत.